सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. Biofield इव्हॅल्युएशन तर्फे मी डॉक्टर अनुप देव, माझे सहकारी सौ स्नेहल कोरगावकर आणि निलेश शिंदे यांच्यातर्फे मी तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा विषय मला कल्पना आहे आपल्यासाठी नवीन आहे, पण लक्षात घ्या, हा विषय आपल्या आरोग्याशी संबंधित आहे. मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की आपल्यापैकी किती जण रोज एक किंवा दोन किंवा तीन गोळ्या रोज घेत आहेत? कृपा करून हात वरती करा. रोज गोळ्या घेणारे. छान. बहुतेक काही लोकांनी हात वरती नाही केलेले आहे, हे मी खात्रीने सांगतोय. आपण एक नवीन विषयाचा अभ्यास करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण सूक्ष्म देहाची ओळख करून घेणार आहोत. आपल्यापैकी किती जणांना पंचकोशाची नावं माहिती आहेत? पाच पंचकोश. एक. आपल्यापैकी किती जणांना तीन प्रमुख नाड्यांची माहिती आहे? इडा, पिंगळा आणि सुषुम्ना. तर हा सगळा अभ्यास हा एका आभा मंडळाचे विज्ञान ह्या नावाखाली येतो. गंमत अशी आहे की आपण आपल्या या भौतिक शरीराला खूप महत्त्व देत असतो. आपण आपल्या पंचज्ञानेंद्रियांना खूप महत्त्व देत असतो. हो, मी डोळ्यांनी बघितलं, हो मी कानांनी ऐकलं, हो मला जाणवलं. गंमत अशी आहे की आजचं विज्ञान जे आहे हे इथे तुमचे पंचज्ञानेंद्रिय काही कामाचे नाहीयेत.
त्याच्या पलीकडचं हे विज्ञान आहे. मग तुम्हाला प्रश्न असा असेल की जर डोळ्यांनी दिसत नाही, त्याला लॅबोरेटरीमध्ये काही पुरावे देता येत नाही, तर मग ते विज्ञान कसं? प्रश्न तुम्हाला पडला असेल, पण मी तुम्हाला उत्तर देतो, काही उदाहरणं देतो त्याच्या अगोदर. एक फळ झाडावरून खाली पडतं, तो चौथीतला मुलगा सांगतो की गुरुत्वाकर्षण शक्तीने फळ खाली पडतं. गुरुत्वाकर्षण शक्ती तुमच्यापैकी किती लोकांनी बघितली आहे? हात वरती करा. गुरुत्वाकर्षण शक्ती, ग्रॅव्हिटेशनल फोर्स कोणीही बघितलेला नाहीये, पण या विज्ञानाचा एवढा अभ्यास केला गेला आहे की आपल्या कोळी बांधवांना समुद्राची भरती ओहोटी किती वाजता येते हे माहिती आहे. एवढंच नव्हे तर आपल्याला एखादं यान पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर सोडायचं असेल तर किती क्षमतेचं इंजिन लागणार आहे याचा सुद्धा अभ्यास झालेला आहे. अजून एक उदाहरण देतो. तुमच्या सगळ्यांचं वजन प्रत्येक ग्रहावर किती असणार आहे याचा तक्ता पण तयार आहे. म्हणजे आपण फक्त पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती अभ्यासली नाही तर इतर ग्रहांची पण गुरुत्वाकर्षण शक्ती अभ्यासलेली आहे. आणि म्हणून आपल्या पंच ज्ञानेंद्रियाच्या पलीकडचं हे विज्ञान आहे. आणि मी म्हणालो त्याप्रमाणे याचा आपल्या आरोग्याशी खूप संबंध आहे. दरवर्षी आपल्याकडे दर दहा वर्षांनी लोकसंख्येची गणना होते आणि त्याच्यानंतर एक रिपोर्ट जनरेट होत असतो जो आम्हाला स्वर्गीय राजीवभाई दीक्षित यांच्याकडून मिळालेला आहे. फार भयानक आहे, दोन हजार आठचा आहे हा. त्याच्याप्रमाणे इतके लोकसंख्या कोटीमध्ये एवढी आजार लोकांना आहेत आणि हा दोन हजार आठचा आहे. दोन हजार सोळा साली ह्या सगळ्या संख्या दुप्पट झालेल्या आहेत. त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, जागतिक आरोग्य संघटनेने आपल्याला एक चेतावणी दिलेली आहे की दोन हजार अकरा ते दोन हजार एकवीस या दशकात मानसिक आणि भावनिक रोगांचा उच्चांक होणार आहे.
म्हणजे लोकांना व्याधी नसणार आहे पण डिप्रेशन्स असणार आहे, मानसिक अस्वास्थ्य असणार आहे. याच्यासाठी आज कुठलीही मेडिकल टेस्ट अवेलेबल नाही आहे. उदाहरण देतो, या स्त्रीचं लग्न झालं धडाकून आणि आठच दिवसात ही मुलगी घरी आली घटस्फोट घेण्याच्या इच्छेने. त्यांच्या शेजाऱ्यांनी त्या कुटुंबाला आमच्याकडे स्कॅन सेंटरमध्ये आणलं. काही कारण सांगितलं नाही, त्यांची घडलेली घटना सांगितली नाही आणि फक्त आम्ही त्यांचं अनाहत चक्र मनोमय कोश बघितला आणि सांगितलं की तुमच्या तिघांवर काय मानसिक धक्का बसलेला आहे, काय कशाचं तुम्ही एकदम मनाला जाणून घेतलेलं आहे. ते म्हणाले नाही डॉक्टर, असं काही नाही, आम्ही आम्हाला आमच्या नातेवाईकांनी सांगितलं, ओळखीच्याने सांगितलं म्हणून आम्ही स्कॅन करायला आलो. आणि जेव्हा ही तिघही बाहेर गेले आणि ज्या व्यक्तींनी त्यांना आम्हाला आतमध्ये त्यांच्याशी मी बोललो, म्हटलं ह्या काही बोलत नाहीयेत पण मी सांगतोय की यांच्या अंग यांच्या मनावर प्रचंड आघात झालेला आहे. ते म्हणाले डॉक्टर बरोबर आहे, आठच दिवसात ही मुलगी लग्न तोडून घरी आली आहे आणि हे लोक इतके डिप्रेशनमध्ये आहेत की संध्याकाळ झाली तरी घराचे दिवे लावत नाहीयेत. याच्यासाठी कुठलीही मेडिकल टेस्ट आज अवेलेबल नाही आहे. हे आपल्या ऋषीमुनींचं विज्ञान आहे आणि हा सगळा अभ्यास आपल्या ऋग्वेदामध्ये दिलेला आहे. ऋग्वेदाचा काळ तेवीस हजार एकतीस इसवी सन पूर्व, त्याच्यात जर आज आपण दोन हजार सोळा ऍड केले तर पंचवीस हजार पन्नास पर्यंत हे जुनं ज्ञान आहे, विज्ञान आहे. मग याचं मेडिकल बरोबर तुलना केली जाते आणि आज आम्ही आमच्याकडे जवळजवळ साडेसातशे लोकांनी Aura करून घेतलेला आहे. प्रत्येक व्यक्तीचे आम्ही दहा तरी फोटो काढतो. साधारण साडेसात हजार आमच्याकडे स्कॅन्स आहेत. नुसता स्कॅन बघून आम्ही सांगतो, त्याच्या घशाशी बघा तुम्हाला लाल रंग दिसतोय. मी त्यांना सांगितलं की तुम्हाला थायरॉइड आहे का? त्यांनी हळूच रिपोर्ट काढला आणि जो लाल सर्कल केलेला आहे त्याच्यात ती फिगर वाढलेली दाखवत आहे.
आणि म्हणून हा अभ्यास आपल्या आरोग्याचा आहे. माझी विनंती आहे की तुम्ही खूप शांतपणे ह्या अदृश्य विज्ञानाला समजून घ्या, कारण आपण आपल्या पंचज्ञानेंद्रियांवर फार विश्वास ठेवतो, आपण आपल्या भौतिक शरीराला फार महत्त्व देतो आणि विज्ञान अदृश्य असलं तरी आज ते दृश्य स्वरूपात दाखवण्याची फोटोग्राफी आपल्याला युकेच्या हॅरी ओल्डफील्ड ह्या गृहस्थाने उपलब्ध करून दिलेली आहे. एक साधं उदाहरण परत एकदा आठवलं म्हणून सांगतो. एखादी व्यक्ती जोरात खाली पडली तर तुम्ही पटकन म्हणता, त्याचा एक्सरे काढला का? आणि एक्सरे रूम मध्ये काय होत असतं माहितीये का? एक भिंतीवर प्लेट ठेवली जाते, ज्या भागाचा एक्सरे काढायचा असतो त्याच्याप्रमाणे तुम्हाला उभं केलं जातं किंवा बसवलं जातं आणि त्याच्यानंतर एक मशीन तुमच्या समोर ठेवली जाते आणि ते मशीन चालवणारा माणूस मात्र एक जाड शिशाच्या पडद्याच्या मागे किंवा दुसऱ्या खोलीत जाऊन ते मशीन ऑन करतो काही सेकंदासाठी. का माहितीये का? त्या मशीनमधून अत्यंत भेदनशक्ती असलेला ऊर्जा स्रोत तुमच्या शरीरातून, तुमच्या रक्तातून, मासातून प्रवास करत असतो. त्याला काही थोडंसं मॉडिफिकेशन केल्यामुळे तो तुमच्या हाडांवर आदळतो आणि तुम्हाला हाडांची प्रतिमा दिसते. पण या विश्वामध्ये गॅमा रेज जे आहेत, अणुबॉम्ब, ते आपल्या शरीराच्या आरपार जातात आणि आपल्याला संपवतात. आपल्याला लागलेलं नसतं, टोचलेलं नसतं, जखम पण झालेली नसते. या ऊर्जाचा इतका प्रभाव आपल्या शरीरावर असतो. तुमच्या उदाहरणासाठी अजून काही घेऊया. प्रत्येकाच्याकडे बहुतेक मायक्रोवेव्ह असेल बघा. त्या मायक्रोवेव्हमध्ये काय होत असतं? तुम्ही एक थंड पदार्थ आतमध्ये ठेवतात, पंधरा तीस चाळीस सेकंद मशीन चालू करतात. ते मशीन चालू आहे म्हणून एक लाईट असतो, पण काय होत असतं माहितीये का? त्या मशीनमधून एक ऊर्जा स्रोत त्या पदार्थाच्या अणुरेणूंचे कंपन वाढवतो आणि तो पदार्थ गरम होतो. तुमचे सगळ्यांचे mobiles, T V, F M radio चालू असतात.
तो मोबाईल तुमचा त्या टॉवरशी सतत संपर्क करत असतो, तुम्हाला काही दिसत नसतं, कारण आपला मोबाईल चालू आहे ना, बस याचाच आपला आनंद असतो. आणि ह्या सगळ्या वैश्विक ऊर्जाचं, वैश्विक चैतन्यामधला फक्त ता ना पी ही निपाजा हे सात रंगांची जी वेवलेंथ आहे, कंपन शक्ती आहे, चारशे ऐंशी ते सातशे ऐंशी नॅनो हर्ट्ज, हीच फक्त आपण डोळ्यांनी बघू शकतो. आणि ह्याला आपण, या विज्ञानाला आपण अनेक नावं दिलेली आहेत. ऊर्जा वलय, ऊर्जा तरंग, तेजोवलय, वैश्विक ऊर्जा, विश्व चैतन्य, चैतन्य शक्ती, प्राण शक्ती. आयुर्वेदामध्ये याला छायाप्रभा म्हणतात, इंग्लिशमध्ये ऑरा, प्लाझ्मा, बायोप्लाझ्मा म्हणतात. ब्रह्मांड, परब्रह्म, परमात्मा, काही आध्यात्मिक लोक याला नावं देतात आणि ते खरं आहे. आपण आपले सगळे देव देवता हे सुद्धा ऊर्जा स्वरूपात आहेत. मी जेव्हा म्हणतो की श्री गणेशाय नमः, मी जी कंपन शक्ती निर्माण करतो ती माझ्या कामातले अडथळे दूर करते. आणि या ऋषीमुनींना माहीत होतं की सगुण भक्ती थोडीशी सोपी आहे, निर्गुण भक्ती कठीण आहे, कारण जी व्यक्ती समोर नाही तिची भक्ती करणं कठीण आहे. म्हणून त्यांनी या देवतांना फोटोच्या रूपात, मूर्तीच्या रूपात, सगुण रूपात आपल्या समोर आणलेलं आहे. म्हणजे हे विज्ञान विज्ञान असून सुद्धा अध्यात्माचा मागोवा घेत असतं. तर शब्द आहे आभा मंडळ. आ म्हणजे अधिक, आपल्याला माहिती आहे अ म्हणजे नकारात्मक, अभाव, भाव अभाव, नियंत्रित अनियंत्रित. पण आ शब्द जेव्हा आपण वाढ वापरतो तेव्हा आभूषण म्हणतो आपण. खूप दागिने घातले तर आपण आभूषण म्हणतो. भा म्हणजे भास्कर, मंडळ म्हणजे क्षेत्र. या सूर्यग्रहण जेव्हा असतं तेव्हा हे फोटोग्राफर्स त्या सूर्याच्या ग्रहणाच्या रांगेत फोटो कॅमेरे लावतात आणि सूर्य प्र-, प्रतिबिंब जेव्हा झाकलं जातं त्याच्यापासून बाहेर किती बाहेर त्याचे वलय आहे, तेजोवलय आहे, त्याचा अभ्यास करतात, त्याची फोटोग्राफी करतात.
आणि म्हणून आभा मंडळ हा शब्द जास्त योग्य आहे, पण हल्ली Aura शब्द जास्त कॉमन झालेला आहे. आमच्या ठाण्यामध्ये Aura क्रिएशन, Aura स्वरूप असे दुकानांची नावं पण मी बघतोय. तर हा अभ्यास फक्त आपल्या हिंदू संस्कृतीमधला नाही आहे. या पृथ्वीवर जेवढ्या संस्कृती नांदल्या त्या प्रत्येक संस्कृतीमध्ये हे आभामंडळाचं विज्ञान म्हणजे सूक्ष्म शरीराचं विज्ञान अभ्यासलेलं आहे. याचं रहस्य त्या त्या ऋषींना माहीत होतं. अनेक नावं आहेत याला. भगवान बुद्ध याला आसपास की आभा म्हणायचे, जैन धर्म याला लेश्या म्हणतात, जीसस मेरी ग्लोरी, आयुर्वेद छायाप्रभा, गूढतावाद, पश्चिमी गूढतावाद ते शरीराला पार्थिव म्हणतात आणि Auraला अपार्थिव म्हणतात. इस्लामिक बायबल लोक याला बॉडी फॉर लाईट म्हणतात. आणि म्हणून या विज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी आम्ही मुद्दाहून विद्येच्या देवतेला आधुनिक यंत्र स्वरूपात मांडलेलं आहे. याचा जेव्हा आपण सुमनांनी सत्कार करूया तेव्हा तो आपल्याला सुमनांच्या रूपात दिसत आहे. आणि हा विषय आमच्याकडे कसा आला याच्याबद्दल थोडंसं मी सांगतो. माझे दीक्षागुरू परमपूज्य ओमदत्त ठाकूर महाराज यांच्याकडे डॉक्टर आर एन शुक्ला आले होते. हे आर एन शुक्ला पुण्याचे आहेत आणि गेली अनेक वर्ष सगळ्या ज्योतिर्लिंगाचे, सगळ्या धार्मिक स्थानाचे, सगळ्या सत्पुरुषांचे ते Aura फोटोग्राफी करत होते. त्यांना महाराजांबद्दल कळलं, ते आलेत, म्हणाले तुमचा मला Aura काढायचा आहे. महाराज म्हणाले काढा. ते म्हणाले नाही, मला साडेतीन लाखाचा कॅमेरा घेऊन यावा लागणार आहे, तुमची अपॉइंटमेंट मला हवी आहे. महाराज म्हणाले की जर गुरुवारी मी मंदिरात असतो, तुम्ही पुढच्या गुरुवारी तुमची यंत्रसामुग्री घेऊन या. त्याप्रमाणे ते आले, बराच वेळ मागे बसले होते आणि जेव्हा महाराजांचं लक्ष गेलं ते म्हणाले क्षमा करा, मी माझा विषय थांबवतो, तुम्ही तुमचं Aura काढायचं यंत्र सुरू करा. ते म्हणाले मला सतत तुमच्याकडून सोनेरी रंगाचा ऊर्जा स्रोत जाणवत होता.
आणि हा अतिशय दुर्मिळ आहे, अत्यंत उच्च आध्यात्मिक स्थिती सांगतोय, माझ्या कॅमेरामध्ये तुमचा Aura येणार नाही. आणि ते Aura न काढता परत गेले. महाराजांनी मला त्याच्यानंतर अनेक वेळा विचारलं, Aura म्हणजे काय, Aura म्हणजे काय? मी म्हटलं माझा अभ्यास नाही, मी डेंटिस्ट आहे, दाताबद्दल मला काही विचारा पण ऑराबद्दल विचारू नका. तेव्हा ते जेव्हा पाच सहा वेळा त्यांनी मला विचारलं तर मी अत्यंत चॅप्टरगिरी म्हणा तुम्ही, मी नेटवरचे दोन चार ऑराचे फोटो पेनड्राईव्हमध्ये घेतले, त्याचे प्रिंट काढले आणि पुढच्या वेळेस महाराजांना भेटलो तेव्हा त्यांच्या हातात सुपूर्त केले. त्यांनी ते Aura बघितले आणि दोन मिनिटं त्यांची समाधी लागली. थोडासा झटका देऊन ते बाहेर आले आणि मला म्हणाले, डॉक्टर याच्यातून तर खूप माहिती मिळते, अनेक जन्माची माहिती मिळते. मी म्हटलं, अहो ती तुमच्याकडे ती शक्ती आहे म्हणून तुम्हाला कळतंय, माझ्यासाठी तर ते रंगांची उधळण आहे, त्याच्यात शरीर पण स्पष्ट दिसत नाही, चेहरा पण स्पष्ट दिसत नाही. त्यानंतर तो विषय मी सुद्धा बंद केला. आणि त्याच्यानंतर शिवकृपानंद स्वामी दांडीचे त्यांचे एक साधक माझ्याकडे डेंटल ट्रीटमेंटला आले आणि म्हणाले की आमचे महाराज गेली बारा वर्ष सांगतात आहे की तुमच्या प्रत्येक व्यक्तीभोवती एक तेजोवलय आहे, जे तुमच्या पुण्याचे आहे, तुमच्या सद्गुरूंच्या कृपेचे आहे, तुमच्या स्वतःच्या साधनेचे आहे. आणि हे तेजोवलय जेवढं मोठं असेल तेवढी तुमची तुमचा बचाव होणार आहे. आणि कशापासून माहिती आहे का? तुम्हाला व्याधी होणार नाही, तुम्हाला अपमृत्यू होणार नाही, तुम्हाला अपघात सुद्धा होणार नाही. आणि त्यानंतर डॉक्टर पवी वर्तकांनी संपूर्ण ऋग्वेद अत्यंत सोप्या भाषेत काही पुस्तकात मांडलेला आहे. माझी विनंती आहे की तुम्ही त्यांची पुस्तकं वाचावी. संपूर्ण ऋग्वेदात आपलं मेडिकल सायन्स किती ॲडव्हान्स होतं ह्याचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. आपल्या चौथी पाचवीच्या पुस्तकामध्ये एकशे आठ मूलद्रव्य, ज्याला आपण पिरियडिक टेबल्स म्हणतो, त्याचा अभ्यास आहे. आपल्या ऋषीमुनींना एकशे ब्याण्णव मूलद्रव्य माहिती होते.
आज आपल्याकडे जेव्हा संतती होत नाही तेव्हा I V F technique वापरतो, ज्याच्यामध्ये आपण स्त्री बीज आणि पुरुष बीज एकत्र करतो. आपल्या ऋषीमुनींना एका बीजापासून संतती निर्माण करायचं तंत्र माहीत होतं. असो, हा सगळा ऋग्वेदातला अभ्यास आहे. आणि म्हणून जेव्हा आपण वैश्विक ऊर्जेचा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला म्हटलं जातं पिंडी ते ब्रह्मांडी, म्हणजे जे या पिंडात आहे तेच ब्रह्मांडात आहे आणि जे ब्रह्मांडात आहे तेच या पिंडात आहे. म्हणजे विश्वामधला जे आपण फुलपाखरू इथे बघतो अगदी तसाच स्फोट विश्वामध्ये पण होत असतो. एखादा नेब्युला डीएनएच्या स्वरूपात आपण बघतोय. आणि सॅक्सुटन बर यांनी एकोणीसशे चाळीस साली अमेरिकेत हेच सांगितलं. त्यांनी असं सांगितलं की आपल्या डोळ्यांनी दिसणारे मानव, पक्षी, प्राणी, वनस्पती तसेच सर्व निर्जीव वस्तू, खुर्च्या, टेबल, खुर्चीलाही अणुरेणू आणि त्यांची कंपन शक्ती आहे. सर्वांभोवती कंपन शक्तीमुळे ऊर्जावलय असून सर्व काही ऊर्जा क्षेत्रामुळे एकमेकांशी जोडलेले आहेत. विश्वातील कंपन शक्तीचा आपण संवेदनशील असल्यामुळे प्रभाव पडतो. याच्यामध्ये भौतिक शास्त्र आहे आणि पराभौतिक शास्त्र आहे. त्यांनी काय करावं? मागच्या शंभर वर्षात एकोणीसशे चाळीस ते अठराशे चाळीस त्यांनी जगभर रोगराई झाली त्याचा अभ्यास केला. उदाहरणार्थ आपल्याकडे प्लेगची साथ आली होती बघा, संपूर्ण गावाच्या गावं नष्ट झाली होती. त्याच्यापैकी काही लोकांच्या हातावर मोठ्या आयुष्य रेषा होत्या. आणि तू आणि असं नाही की हा प्लेग फक्त भारतातच झालाय, कारण भारतामध्ये उंदीर वगैरे रस्त्यावर मेलेले बघतो आपण, पण युरोपमध्ये सुद्धा अशा साथी येऊन गेलेल्या आहेत. आणि त्यांनी असं सांगितलं की विश्वातल्या घडामोडींचा संबंध आपल्या शरीरावर होत असतो, कारण आपण त्याचे घटक आहोत. विश्वामध्ये सूर्य आहेत ऊर्जा तयार करणारे, आपल्या शरीरामध्ये पण आहे, आपण त्याचा अभ्यास करणार आहोत. अजून एक गोष्टीचा आपण अभ्यास करत नाही बघा. आपण ह्या खूप प्राचीन मूर्ती आहेत, या प्रत्येक मूर्तीच्या भोवती काहीतरी गोल दाखवलेला आहे, काहीतरी सजावट दाखवलेली आहे.
एवढंच नव्हे तर आपण आपल्या देवताच्या भोवती सुद्धा असे काहीतरी वेगळ्या प्रकारचं सजावट बघतोय. आणि हल्ली आपण आपल्या सद्गुरू, परमगुरू, परात्पर गुरु यांच्या भोवती सुद्धा एक तेजोवलय दाखवायचा प्रयत्न करत आहोत. आणि हे खरं आहे. असं म्हणतात की आठशे वर्षापूर्वी जेव्हा संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ महाराज किंवा नृसिंह सरस्वती महाराज जेव्हा रस्त्याने चालायचे तेव्हा त्यावेळच्या काही लोकांना त्यांच्या भोवती एक पांढरा वलय, पांढरा ढग दिसायचा. त्याच्यातले काही लोक चित्रकार असतील, काही लोक मूर्तिकार असतील, त्यांनी ती कल्पना मांडली आहे. आणि अशाच प्रकारचं तेजोवलय आज आपण आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाने बघू शकतो. याच्याबद्दल या रंगांच्या जे पट्टे आहेत त्याच्यावरून त्या व्यक्तीचं खूप माहिती आपल्याला मिळवता येते. त्या व्यक्तीने काही बोलण्याची गरज नाही. ही टेक्नॉलॉजी इतकी परफेक्ट आहे, त्याचं उदाहरण मी तुम्हाला देतो. आपण बऱ्याच वेळा काही व्यक्ती हात किंवा पाय गमावलेले बघतो आणि या व्यक्तींना जर सांगितलं की तुमचा नसलेला हात तुम्ही सरळ धरा आणि या हातावर जर काठी मारली तर त्या व्यक्तीला दुखतं. आमचं मेडिकल सायन्स असं सांगतं की ते भ्रम आहे, घोस्ट पेन आहे, फॅन्टम पेन आहे. पण जर त्या तुटलेल्या भागाचा जर फोटो काढला तर तो हात तिथे दिसतो. ते ऊर्जेचं शरीर आहे. आणि आपल्या ऋषीमुनींनी हेच सांगितलंय की आपण आपलं भौतिक शरीर नष्ट करू शकतो, ऊर्जेचं शरीर कधीही नष्ट होत नाही. आणि आपल्या ऋषीमुनींनी ज्या चक्र आणि नाड्या सांगितल्या आहेत त्या आज आपण प्रत्यक्ष बघू शकतो. असं म्हणतात की हे ऋषीमुनीचं आयुष्य हे पाच हजार वर्षापेक्षा जास्त होतं. आणि त्या काळात आजच्यासारखे टी व्ही, मोबाईल नसल्यामुळे त्या लोकांनी खूप साधना केली आणि त्यांनी बघितलं की एखादे ऋषी दोन दोन वर्ष समाधीमध्ये आहेत, त्यांनी अन्न घेतलेलं नाहीये, पाणी घेतलेलं नाहीये, परंतु शरीर तेजस्वी आहे.
तेव्हा त्यांनी ह्या सगळ्याचं चिंतन, मनन आणि ध्यान लावून समजून घेतलं या मानवी देहाचं रहस्य. त्यांनी बघितलं की ही वैश्विक ऊर्जा घेण्याची यंत्रणा या भौतिक शरीरात आहे. हे भौतिक शरीर निर्जीव आहे, याला चालवणारी यंत्रणा अदृश्य आहे आणि त्या अदृश्य यंत्रणेचा आज आपण अभ्यास करणार आहोत. त्याच्यामध्ये चक्र आहे, नाड्या आहेत आणि तेजोवलय आहे. आणि म्हणून या सूक्ष्म शरीराचा अभ्यास म्हणजे या अदृश्य विज्ञानाचा अभ्यास आहे.